तुम्ही विचार केला का, एक भला मोठा अजगर अचानक तुमच्या घरात शिरला तर? ऐकूनच भीती वाटते ना? प्रत्यक्षात एका महिलेच्या घरात महाकाय अजगर घुसलाय आणि त्याने तिच्यावर हल्ला करत विळखा घातलाय. त्या महाकाय अजगराने महिलेच्या हातापासून खाली संपूर्ण शरीराला विळखा घातलाय. धक्कादायक म्हणजे अजगराने या महिलेला चक्क जिवंत गिळण्याचा प्रयत्न देखील केलाय. काळजात धडकी भरवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील घाम फुटल्याशिवाय नक्की राहणार नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, अजगरानं महिलेच्या संपूर्ण शरीराभोवती विळखा घातलाय आणि तिच्या शरीरावर नियंत्रण मिळवण्याचा तो प्रयत्न करतोय. यावेळी तिची अजगराच्या तावडीतून सुटण्याची शक्यता फारच कमी आहे, मात्र ती धडपड करते. पुढे ही धडपड गेली 2 तास तिची सुरू होती, पण तिला काही त्यात यश आलं नाही. अजगर उलट त्या महिलेच्या शरीराभोवती आवळलेला फास आणखी घट्ट करीत होता. यामुळे हळूहळू तिला श्वास घेण्यासही त्रास जाणवू लागला होता. अखेर सुटका करून घेणे कठीण झाल्याने तिने आरडाओरडा केला. यावेळी शेजारी लोकांनी धाव घेत वन विभागाच्या लोकांना पाचारण केलं आणि महिलेचा जीव वाचवलाय. पण अजगराने महिलेच्या पायावर चावा घेतला आणि तिला गंभीररित्या दुखापत देखील झाले. व्हिडिओमध्ये दिसणारी ही महिला थायलंडची असून तिचे नाव अरुण रोज असं आहे आणि या महिलेचं वय देखील 64 आहे. महिलेनं स्थानिक प्रसारमाध्यमांना सांगितलं की ती स्वयंपाकघरात पाणी पित होती. यावेळी पाठीमागून एक महाकाय अजगरानं तिच्यावर हल्ला केला. अजगराने तिला चावा घेतला. त्यानंतर त्याने तिच्या कमरेभोवती आपला फास गुंडाळला. अजगराने हळूहळू महिलेच्या संपूर्ण शरीराभोवती विळखा घातला. महिलेनं पुढे सांगितले की तिने अजगरापासून स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण अजगराने तिला अशा प्रकारे विळखा घातला होता की तिला उभेही राहता येत नव्हते. हळूहळू अजगराने आपली पकड इतकी घट्ट केली की या महिलेला हालचाल देखील करणं कठीण होऊन गेलं होतं. ती कशीबशी तरी दरवाजाजवळ येऊन पडून राहिली होती. पुढे त्या अजगरापुढे तिचं काहीच चालत नाही म्हटल्यावर तिनं आरडाओरडा सुरू केला आणि स्वतःचा जीव वाचवलाय. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.